तर तांत्रिक मंजुरी आपलं सरकार आहे आमदार हो आहे आपण लोक आहे तर ह्या आठ दहा दिवसात ही तांत्रिक मंजुरी मिळून कॉन्ट्रॅक्टरना आर किती दिया कसं आहे त्यांना पुढील कामासाठी कशी मिळणार आहे ते एवढं या ठिकाणी आपण आश्वासन द्यावं आणि आपल्या कार्याला शुभेच्छा आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब देशमुख માજી નગરાધ્યક્ષ અને સતત્યા વ્યક્તરણીય રભાઈ નાગા યુવા સેને પ્રમુખ સાગર પટણક સરોવર જૈન ઉત્સવ અધ્યક્ષ ઉપાધ્યક્ષ તહેલદાર સરોવ મંડળ સર્વ બાંધવાનો માહિ

दिवस होण्याचा तर आता आहे पण त्यावर अमृताचा वर्षाव होत अशा भावना व्यक्त करण्याचा दिवस आहे आज भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे या ठिकाणी आगमन झालं

आदरणीय भाई गणपतरावजी केशकोर साहेब आता आबासाहेब यांच्या शिवात होत असताना त्या कार्यक्रमाला मी स्वतः मी खेरीचा चिंतामण रोहजे आणि लोहरी सर आम्ही शरद पवारांच्या समाजवादी काँग्रेसचं काम करत होतो आणि त्यावेळी समाजवादी पुरवान सरकार त्यावेळी पंढरपूर कॉलेज या कार्यक्रमाला मी आलो होतो तो दिवस माझ्या डोळ्यासमोर सगळे आठवडे परवडून गेल्या आज हा कोरोना कुठे या ठिकाणी आपल्या सर्वात साडे तीन चार लाख लोकसंख्येसाठी स्वाभिमानाचा अभिमानाचा अभिषेक प्रत्येक मानवाच्या जी जीवनात प्रत्येक माणसाच्या जीवनात काहीतरी स्वप्न उनाशी बाळगुट तो माणूस जीवन बनत असतो आणि या पुतळ्या पासून दररोज जात असताना मला नेहमी वाटाय की सोलापूरला ज्या पद्धतीचा पुतळा फार कमदान येऊन झाला पंढरपूरला पुतळा ज्या पद्धतीनं झाला त्या पद्धतीचा पुतळा आपल्या थांबव्यात असावा

आज एक हा भरव दिवस आपल्या सर्वांच्या भाग्यात आला आणि आपण तीन पिढ्या बाबासाहेबांच्या पहिल्या पिढीनं या ठिकाणी पहिला पगडा उभा केला माझ्या पिढीनं हा पूर्ण पुतळ्याचं पूर्ण बघण्यापैकी काम केलं आणि आपले आमदार डॉक्टर बाबासाहेब कृष्णांच्या रूपाने सांगितले की दिली लागणार पडणार नाही निशेपणानं डॉक्टर बाबासाहेब कृष्ण हा निध करून देतील याबाबतीत मला कोणतीही नाही

तुमच्या मनात जे शिल्पा सगळं पूर्ण करे परत प्रत्येक गोष्टीला पैसा या ठिकाणी निश्चितपणाला आपण मिळवू आणि चांगला असं सुंदर या ठिकाणी जाता जाता दर्शन माणूस थांबला पाहिजे कोणाला जाणार गाडी थांबली पाहिजे दोन मिनिटं उत्तर त्याने बघितलं पाहिजे एवढं हे सगळं सुंदर आपल्याला बांधवायचं आहे त्यासाठी आपण सर्वजण करू आज माता भिमाई यांच्या या जयंत्रीच्या निमित्तानं त्यांना मी नम्र विनम्र माझ्या आईला या ठिकाणी अभिवादन करतो तुम्हा सर्वांना त्या जयंत्रीच्या शुभेच्छा देतो आणि आज आपले मित्र माझा मित्र एक दिनेश बनसोले याचा वाढदेव साहेब त्यांनाही माझ्या मी मनापासून या ठिकाणी हजू शुभेच्छा देतो आणि पुन्हा एक वेळ आपल्या सर्वांना आपल्या या शिवजीनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द चौक घेऊन देणार